1 जानेवारीपासून राज्यातील रेशन दुकानदार बेमुदत संपावर जाणार आहेत. विविध मागण्यांसाठी देशपातळीवर All India Fair Price Shop Dealers फेडरेशनने बेमुदत संप पुकारला आहे. या बंदमध्ये अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ केरोसिन परवानाधारक महासंघ देखील संपावर असणार आहेत. दरम्यान येत्या 1 जानेवारीपासून पुण्यासह राज्यभरातील रेशन दुकानदार बेमुदत संपावर असणार आहेत. रेशन दुकानदाराच्या विविध मागण्या अद्याप प्रलंबित आहेत. या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी देश पातळीवर All India Fair Price Shop Dealers फेडरेशनने उद्यापासून बेमुदत संप पुकारणार असल्याची माहिती जाहीर केली आहे. रेशन दुकानदारांना मार्जिन इन्कम टॅक्स गॅरंटी 50,000 करा, तसंच 2G ऐवजी 4G machine द्या, मार्जिन मनी 300 रुपये करा, कालबाह्य नियम बदला, आनंदाचा शिधा कायमस्वरूपी करा, तसेच चणा डाळ, तूर डाळ, मूग डाळ या वस्तू रेशन दुकानात उपलब्ध करा, यासारख्या मागण्यासाठी रेशन दुकानदार उद्यापासून संप पुकारणार आहेत.